जादू, मुंबईत पावसाच्या सरींमध्ये चहाची चुस्की. मे 2025 साठी ही नक्कीच एक अनपेक्षित घटना आहे. वर्षाच्या यावेळी आपण सहसा कडक उन्हाळ्यासाठी तयारी करतो, पण भारताच्या अनेक भागांमध्ये, विशेषतः मुंबईत, सध्या अनपेक्षितपणे मान्सूनपूर्व जोरदार पाऊस पडत आहे. जर उद्यापर्यंत मुंबईच्या काही भागांमध्ये 400 मिलीमीटर पावसाचा आकडा पार झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही. मे महिन्यासाठी हा खूप मोठा पाऊस आहे. मुसळधार पावसाच्या सरींसोबत आपला पहिला विचार साहजिकच एका गरमागरम चहाच्या कपकडे जातो. बाहेर पाऊस पडत असताना गरम चहाचा घोट घेण्यासारखी खरी जादू दुसरी नाही. या जोरदार पावसादरम्यान सुरक्षित राहणे सर्वात महत्त्वाचे आहे. पण एकदा तुम्ही घरात सुरक्षित आणि आरामदायक असाल की सर्वोत्तम चहाच्या कपसोबत पावसाचा आनंद घेण्यासाठी हा उत्तम वेळ आहे. तुमच्या परफेक्ट मान्सून चहाचे साथीदार. त्या आदर्श कपसाठी, विशेषतः जर तुम्ही आरोग्याबाबत जागरूक असाल, तर हे पर्याय विचारात घ्या. गोवर्धन लाईट दूध हे डबल टोन, कमी फॅट असलेले दूध एक उत्तम पर्याय आहे. फक्त 46 रुपये मध्ये 1 लिटर पॅकसाठी हे फिट आणि लाईट आहे आणि 3 दिवसांपर्यंत सर्वोत्तम अशी ताजेपणाची हमी देते. हे खरोखरच उत्तम चहासाठी, मान्सूनपासून ते दररोजच्या चहासाठी डबल टोन दूध आहे आणि #बेस्टी हॅशटॅगला पात्र आहे. तुम्हाला गोवर्धन लाईट दूध पुणे शहरात जिओमार्टवर स्टॉकमधील उपलब्धतेनुसार ऑनलाईन होम डिलिव्हरीसह मिळू शकते. सवलतींवर लक्ष ठेवा. सेव्हिंग्स प्लस सेट आहे हे दूध परफेक्ट चहासाठी. PERFECTEA. Pune शहरात त्यांच्या चहासाठी विशेषतः तयार केलेला दुसरा उत्कृष्ट पर्याय शोधणाऱ्यांसाठी. चितळे स्पेशल्टी मिल्क हे दूध विशेषतः चहा बनवण्यासाठी सादर करण्यात आले आहे. 86 वर्षांचा विश्वास आणि गुणवत्ता यासोबत चितळे एक मजबूत आणि स्वादिष्ट चव देण्याचे वचन देते. जसे की प्रत्येकजण म्हणत आहे, "काय कडक स्वाद आहे!" आता सगळेच म्हणत आहेत, "काय कडक स्वाद आहे!" हे 1 लिटर पॅकमध्ये येते आणि त्याची किंमत 68 रुपये आहे. तुम्हाला ते पुणे शहरात तुमच्या जवळच्या किरकोळ विक्रेत्यांकडे मिळू शकते. चौकशीसाठी तुम्ही त्यांना 1800 21 2448253 किंवा 1800 21 चितळे 2448253 वर कॉल करू शकता. चितळे स्पेशल्टी मिल्क वापरून स्वादिष्ट चहा बनवा, स्वादिष्ट चहा बनवा. आणि या अनपेक्षित मे महिन्याच्या पावसासोबत तुमचा चहाचा अनुभव वाढवण्यासाठी आवश्यक गोष्टी विसरू नका. अमूल ऑर्गॅनिक चहा पावडर आणि ऑर्गॅनिक आले पावडर. तुमच्या मान्सूनच्या चहात तो अस्सल ऑर्गॅनिक फ्लेवर आणि गरमागरम आल्याची चव देण्यासाठी हे उत्तम आहेत. अमूल ऑर्गॅनिक चहा देखील प्रीमियम फ्री आहे, जो शुद्ध चव सुनिश्चित करतो. हे दोन्ही अमूल शॉप ऑनलाईन ॲपद्वारे होम डिलिव्हरीसाठी उपलब्ध आहेत. तर सुरक्षित रहा, अनपेक्षित मे महिन्याच्या मान्सूनचा आनंद घ्या आणि तुमचा आवडता चहा आणि दूध तयार असल्याची खात्री करा.
खाली टिप्पणी करून आम्हाला सांगा की पावसाळ्यात तुम्ही कोणती चहा आणि दुधाची कॉम्बिनेशन पसंत करता. तुम्ही तुमच्या चहासाठी गोवर्धन लाईट दूध किंवा नवीन चितळे स्पेशल्टी मिल्क वापरून पाहिले आहे का? अमूल ऑर्गॅनिक चहा आणि आले पावडरबद्दल काय? आम्हाला तुमचे विचार ऐकायला आवडेल. चहाचे प्रेम आणि मान्सूनचा अनुभव पसरवण्यासाठी ही पोस्ट पुन्हा शेअर करा.
Magic, sipping tea as Mumbai gets soaked. Well, this is certainly an unexpected turn of events for May 2025. While we usually brace ourselves for the scorching summer heat this time of year, many parts of India, especially Mumbai, are experiencing a rather surprising pre-monsoon downpour. It wouldn't shock me if some areas of Mumbai cross the 400 millimeters rainfall mark by tomorrow. That's some serious rain for May. With the heavy rain showers, our first thought naturally drifts to a comforting cup of tea. There's something truly magical about sipping on a hot brew while the rain lashes outside. Staying safe during these intense downpours is paramount.